नमस्कार मित्रांनो, मी परेश गायकर घेऊन आलो आहे तुमच्यासाठी आज fishing चा आणखी एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, प्रथम तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर PG फिशिंगवर सहर्ष स्वागत आहे. आणि आज मी आलो आहे ते म्हणजे fishing ला. पावसाचे दिवस आहेत, रेनकोट घातला आहे <laughs> तर आणि पाण्याचं कंडिशन बघा एकदम खराब आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओच्या पाठीमागे. तर पहिला मी माझा सेटअप जो आहे तो जोडून घेतो आणि ह्या मडी वॉटरमध्ये कुठलं ल्युअर चालतात हे आपण आज टेस्टिंग करणार आहोत. तर आपला नेहमीचा जो रेड व्हाईट आहे तो तर आपण यूज करणारच आहोत. माझा पहिला तर मी सेटअप जोडून घेतो आहे. आणि आता वाजलेत, किती वाजलेत आता? वाजलेत ते म्हणजे सकाळचे 9:30, बरोबर 9:30 वाजलेत. आणि 10:30 वाजेपर्यंत मी आहे, म्हणजे अर्धा तास fishing करणार आहे. त्या अर्ध्या तासात आपल्याला काय कॅचेस होतात ते बघू. अर्धा तास जर टाईम मिळाला तर थोडा पाऊण तास पण राहील, कारण 10:30ला मला निघायला लागतं कामावर जायला. 11ची ड्युटी असते माझी. चला तर लगेच सेटअप माझा मी जोडून घेते. सेटअप जोडायला घेतला आहे, बघू शकता. जरा घाई आहे, जास्तच घाई झाली मला, झोपतनं उठलो नाही. चला तर पहिला माझा सेटअप जोडून घेतो आणि नंतर लगेच आपण fishing ला सुरुवात करूया, वेळ न घालवता, कारण आपल्याला लवकरात लवकर कॅच करायची आहे. चांगली एक भेटली तरी बस झाली. तर मित्रांनो, आजचा परत सेटअप असणार आहे आपली शिमानो FX आहे, मिशेल फ्लूडचा रॉड आहे आणि लाईन जी आहे ती जॉबची आहे 0.26 mm. लीडर साधी वापरणार आहे. स्नॅप आपल्याकडचेच आहेत. स्नॅप तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, मासा मिळाल्याच्या नंतर दाखवून, नाही तर चला जास्त व्हिडिओ मोठा नको व्हायला म्हणून दाखवतो. बघा, हे स्नॅप आहेत, कालोखात दिसतात की ना माहिती नाही, कारण कॅमेरा मी असं पकडला आहे. बघा, हे स्नॅप आहेत, आपल्याकडे मिळतील. हे 2 नंबरचे स्नॅप आहेत. तर लीडर लाईन साधी वापरले, गरवारी. फुल स्पीडला सेटअप लावून घेते मी. लीडर लाईन पुढे पडली.
ओके, सेटअप लावून झालेला आहे जोडून. पाऊच कमरेचा. ओके, हो, कॅमेऱ्याचं आणला नाही मी. ठीक आहे, जास्त टाईम नको. बॅग पहिली बंद करून घेतो पूर्ण. आताशी 3.5 मिनटं. तर मित्रांनो, पूर्ण सेटअप जोडसपर्यंत आपल्याला 3.5 मिनटं गेली. तर मित्रांनो, पूर्ण सेटअप जोडेपर्यंत आपल्याला 3.5 मिनटं गेली. आणि आत्ता जे आहे ना, फक्त आखी घेऊन चालले खाली आणि रबर शाड माझ्या बॅगमध्ये आहे. चिखलातनं आपल्याला चालत जायचं आहे खाली. आणि आजचा पण व्हिडिओ जो आहे ना आपला, तो मोबाईलवरूनच होणार आहे, कारण कॅमेऱ्याची बॅटरी आणली नाही मी. बघत होता तुम्ही, तुम्हाला दिसलं असेल की मी कॅमेरा लावत होतो, पण कॅमेऱ्याची बॅटरी आणली नाही, त्याच्यामुळे मोबाईलवरच व्हिडिओ आजचा पण होणार आहे. आणि चल, ते स्पॉटला गेल्याच्या नंतर लगेच आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, स्पॉटला जर पोचलो आता माझा लूर लावून घेतोय. कुठला लावायचा, रेड व्हाईट लावायचा की हा कर्ली टेल लावायचा तो बघतोय. कर्ली टेलसाठी जर हुक असेल तर कर्ली टेलच लावतो. चेक करतो पहिले हुक कुठलं आहे, हुक कुठलं आहे. 5x0चे हुक एक मिळाला आहे मला. चला ते कर्ली टेल ट्राय करूया पहिला. हुक एक मिळाला आहे मला, पण तो पण मोठा आहे. 5x0चा हुक करायला लागत नाही, तरी पण आपण तोच ट्राय करू, कारण याची टेल मोठी असल्यामुळे आपल्याला आपण जिगड लागू शकतो. कशी ॲक्शन येते काय माहिती. ते एक लफडा आहे की कास्टिंग करताना जरा मोबाईल जो आहे ना तो हलतो आपला. कॅमेरा असला की तो स्टेबल राहतो, बरोबर व्यवस्थित होते कॅच. वा ॲक्शन ॲक्शन वा ॲक्शन तर देणारच, कारण ॲक्शन भारीच आहे त्या ल्युअरला, त्यासाठी मी तो चॉईस केला आहे. जरा वेगळ्या डायरेक्शनला उभा लागली मित्रांनो. पहिलेच कास्टला तुम्ही बघितला असाल, हे बघा वेगळ्या डायरेक्शनला पहिलेच कास्टला लागली. हे बघा चांगले साईजचे आहे. हे बघा हलतंय. यस, हे बघा पहिल्याच कास्टला बघू शकता, खतरनाक साईज. हे बघा चप्पल ठेवलंय, पहिल्याच कास्टला लागले. आणि ल्यूर कुठला होता तर आपला हा कर्ली टेल. हा बघा बघू शकता, आपल्याकडे मिळेल, अवेलेबल आहे आपल्याकडे. 10 पीसचं पॅकेट आहे, तर तुम्हाला 5 पण मिळतील. बघितलं असेलच, पहिल्याच कास्टला मी व्हिडिओ पण नॉनस्टॉप केलेला आहे हा. हो हो मित्रांनो, परत एक स्ट्राईक झाली होती, तर तांबिना अडकला. इथे जिगड जे आहेत ना ते आपल्याला कमी ह्याचे पाहिजे. अरे कपडा वगैरे अडकला असं मी जरा व्हिडिओ स्टॉप करतो.
तर मित्रांनो 9:30ला आलतो आणि 9:36 झालेत आपले. एक मिनटं आपला लूर काढण्यातच गेला, बघितलं असेल तुम्ही. बघूया आता मी वेगळ्या डायरेक्शनलाच उभा आहे थोडासा, कारण काय होतं की लूर अटकतात ना आपले भरपूर. ही बघा आणखी एक, म्हणजे दोन काठला आपल्याला दोन कॅची आहे की नाही धमाल. PG fishing YouTube चॅनलचं हेच खास आहे वैशिष्ट्य. हे बघा, ओहो बघा लाईव्ह डायरेक्ट. हे बघा लूर बघा आपला, नो चिटिंग. लूर दाखवतो तुम्हाला, बघा कसा लूर आहे. हे बघा लूर, तोच लूर आहे की नाही बघा, कर्ली टेल आहे की नाही, काही चिपकवला कुठला. मित्रांनो कधीच खोटं दाखवत नाही आपल्या व्हिडिओमध्ये. हो हो थांब गो बाबडे, अजून एक काढतो ना, बास करतो ना. व्हिडिओ थोडा मोठा आला पाहिजे म्हणून एक काढतोय, बाकी काय नाही. चला तर आपल्याला लगेच आपला मोबाईलने करतोय ना व्हिडिओ, काय होते माहिती आहे ते जड असल्यामुळे जरा हलतोय. मित्रांनो दोन काठला दोन काढल्या लागोपाठ आहे की नाही. किती काठला आपल्याला व्हिडिओ थांबवायला लागते काय माहिती, बघूया. तिसरी काठ अडकली. हे बघा, हे आपला जो कॅमेरा आहे ना तो लूज होतोय. तिसरी काठ अडकले, म्हणजे दुसरी पण आपली पहिले अडकली होती ना, तशीच ही पण अडकली. बघूया सोडायला किती वेळ जाते तो, कारण भयानक अशी दगड आहेत ना, जास्त चाला करत नाही मग पहिला मग. ओके तर मित्रांनो गल आपला सुटला फायनली. दोर अडकतात भरपूर. हा चला तर ही तिसरी काष्ट अटकलेल्या लोरची मित्रांनो काष्ट पकडू नका प्लीज. ही तिसरी काष्ट आहे आपली. दोन काष्टला दोन कॅच झाल्यात आणि ते दोन जे अडकले होते लूर जेव्हा टाकल्या टाकल्या ते आपण पकडायचे नाही आहे. आणि तिसरी काष्ट मला वाटतंय गेली फेल, गेला अटकला निघाला. हिला पकडू शकता तुम्ही. तीन काष्ट झाल्या. आता लास्ट तीन काष्ट करतो आणि मी निघतो. हो अडकते अडकते अडकते.
आणायला करंट भरपूर आहे, त्याच्यामुळे रिट्रीव पण फास्ट करायला लागते. आपल्या लूरला जशी प्रॉपर ॲक्शन पाहिजे तशी मिळत नसेल, पण तरी तो त्याचं काम करते. म्हणजे पाणी जर स्टेबल असेल किंवा उलटे त्याच्यात तो किती काम करेल ह्याचा विचार करा आणि लगेच ऑर्डर करून घ्या माझ्याकडून. हा फक्त आपल्याकडेच मिळणार आहे, बाकी तुम्हाला कुठे मिळणार नाही, ह्याची गॅरंटी देतो. तरी आपली दुसरी कास्ट आता शेवटच्या 3 कास्ट करायच्या होत्या बोललो मी, आता ही दुसरी. म्हणजे पहिल्यांदाच असं आहे की 5 ते 6 कास्टमध्ये आपला व्हिडिओ जो आहे तो स्टॉप होणार आहे. अडकू नको, अडकू नको, कास्ट फुकट नाही घालवायची आपल्याला. मला पण घाई आहे, आलो की तिला, गेलो की तिला, ते बघतोय. बरोबर 9:30ला आलो होतो मी. आणि तिसरी आणि शेवटची कास्ट. घरी पण आता आश्चर्य करतील की हा गेला कधी ना आला कधी, लगेच 2 कॅच घेऊन आला, कमाल केली. चला तर मित्रांनो, शेवटची कास्ट आहे. पकड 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 पकड. नाही, शेवटच्या कास्टला मित्रांनो काहीच लागलं नाही. चला तर आता आपण व्हिडिओला थांबवूया. तर मित्रांनो आता आपली fishing करून झाले आणि आपल्याला काय कॅच झालं ते तुम्ही व्हिडिओमधून बघितलं असेल तरी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. फक्त 15 मिनिटातच आपल्या 2 कॅच झाल्यात. आता 9:45 वाजले, स्क्रीनशॉट मारू शकतो मी, पण 9:45 वाजले, घड्याळ दुसरं नाही माझ्याकडे. 9:45 तुम्हाला मोबाईलच्या व्हिडिओवरून पण आपल्याला अंदाज लागेल की किती वेळ होतो मी. 9:45 वाजलेत आणि ह्या 15 मिनिटातच त्यात सेटअप जोडायला आपल्याला 3.5 मिनटं गेली, तर 2 कॅच झाल्या. हे बघा, बघू शकता, हे बघा, ही एक आहे कॅच सुसाट आणि ही एक आहे. अशा 2 कॅच झाल्यात. आपल्याला थंबनेलसाठी फोटो बघूया, एखादा क्लिक होतोय का, चांगला जर झाला तर. आणि घरी जाऊन आता एकदा रिॲक्शन बघू आपण काय असेल तर, पण लवकर गेलो पाहिजे कारण फटकन आले. चला, एक राग आला हिला तांबीला. हे बघ, ए चा नवीन आहे भाय जॅकेट, आजच मूर्त केलाय, यांना काय कळते. आणि मी आज काही आणलं नाही. हे बघ वाटवलं करते, गप चुप, ऐकत नाही ती. हे बघा एक फोटो फोटो फोटो, हा धुवून काढायला लागेल फोटो. ऐकत नाही ती, माझ्या रागवलंय. थांब एक धुवून फोटो काढतो मी, चांगला आला पाहिजे ना.
तर मित्रांनो, फायनल मी आता आमच्या घरी पोचलोय आणि घरी आता सगळे आहेत, पुष्कर आहेत आणि पोरं आहेत. बघूया त्यांचं आज काय रिॲक्शन आहे. पुष्कर, किती वाजता गेलो होतो मी?
9:15.
9:15. मला पोचायला 15 मिनिटं, 9:30 वाजले आणि आता किती वाजले? 10. दिसते का? आणि दोन कॅशी तुम्हाला दाखवलं असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.